शेतकरी मित्रांनो, आज आपल्या वांग्याचा तोडा चालू आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं एक नंबर क्वालिटी बाज माल निघत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही जर रेग्युलर आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आपली वांग्याचे दोन प्लॉट होते आणि आपण मागे 4 दिवसाखाली एक शॉर्ट व्हिडिओ टाकलो की आपण वांग्याचा प्लॉट काढला. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे मे महिन्यामध्ये वांग्याची लागवड केलतो प्लॉट नंबर 1, तर ते प्लॉट आपण काढून टाकलेला आहे आणि हा जे आपला आज वांग्याचा तोडा चालू आहे तर ही जून महिन्यामध्ये वांग्याची लागवड केलेली आहे, तर त्या वांग्याचा तोडा आज चालू आहे. तर ही वांगे आपण अजून काही दिवस ठेवणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आहे का अशा पद्धतीनं जूनचा प्लॉट आहे आणि आजही वाटाले मजमलाच वाटाले की नव्या पडासारखा माल निघाला आहे. तर तुम्ही बघू शकता, म्हणूनच व्हिडिओ बनवलो की एवढा एक नंबर माल निघाला आहे, अगदी नव्या फडासारखा माल आहे. तर तुम्ही बघू शकता हो का अशा पद्धतीनं माल निघत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या वांग्याला आमच्या लातूर मार्केटला 20 रुपयापासून ते 25-30 रुपयापर्यंत वांगे विकत आहेत. तर ते बी माल बघून विकत आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्याचे आता वांग्याची देठं खराब झाली आहेत आणि देठ खराब झालं वांग्याचं की वांग्याचा विषय संपला, त्याला मार्केटमध्ये किंमत येतच नाही. तर तुम्ही बघू शकता आपलं वांग्याचं देठ किती निर्मळ आहे, अजूनसुद्धा हे आपल्या वांग्याचं देठ हे खराब झालेलं नाही. तर रेग्युलरमध्ये आपल्या अजूनही फवारण्या चालू आहेत, ड्रीप वॉटर खतं चालू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला 20 रुपये किलोनं वांगे विकूनसुद्धा आपल्याला परवडत आहेत. म्हणून आपण फवारणीचं, ड्रीप खताचं नियोजन अजून आपलं चालूच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं आपला माल तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि दुसरा एक प्रश्न की तुमच्या मार्केटला सध्या काय रेट चालू आहे ते सुद्धा तुम्ही जरूर कमेंटमध्ये कळवा. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.